हे गावरान कोंबड्याला एक खासियत आहे की ते खाली बसत नाहीत रात्रीच्या वेळेस.
हा हा
त्याच्या एवढा टायमिंग लागत होता, कारण हे कोंबड्या बाहेर जाळी मारावं लागणार.
हा हा हा
कसं शेतात असल्यामुळं मांजरा वगैरे येतात ना. फक्त गावठी पिल्ले जे तयार होते तेच घेतलेले पाहिजेत.
हा हा
मशीनवरच्या पिल्ल्याला लसीकरण ते म्हणजे आणखी 20-25 दिवस टिकतं, पण आपल्याकडे एवढे अंडे शिल्लक कधीच राहत नाहीत.
हे जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने तुम्हाला गावरान अंडे. नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहतो, जसं की शेळी पालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा इतर यशोगाथा. तर मित्रांनो, मी सध्या आहे ईट गाव, जे की तालुका जिल्हा बीड मध्ये येतं. तर इथं आपण पाहतोय माझ्या पाठीमागे तुम्हाला कोंबड्या दिसतात. पहा, तुम्हाला कोंबड्यांची संख्या कशी दिसते. तर ही आहे प्युअर गावरान जातीच्या कोंबड्या. तर जवळपास तब्बल 500 म्हणजे संख्याचं हे कुक्कुटपालन आहे. याविषयी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. गावरान कुक्कुटपालनाची जी संकल्पना आहे कशा पद्धतीने आहे, गावरान कुक्कुटपालन इथं कसं चालतं, ते अंडे विक्री करतात का कोंबड्या विक्री करतात, कशा पद्धतीने ह्या संपूर्ण गावरान कोंबड्याचा सांभाळ केला जातो, सविस्तर माहिती पाहणार आहोत. कोण आहेत ते तरुण, चला भेटूया त्यांना. चला, प्रथमतः सर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपलं नाव व परिचय सांगा.
माझं नाव सचिन राम देवडकर.
बर.
मी ईटचा आहे, तालुका जिल्हा बीड.
बर. सर, आपल्याकडं सध्या ज्या कोंबड्या आहे, संख्या किती आहे आपल्याकडे कोंबड्यांची?
ही 500 होती.
500 होती, आता सध्या किती आपल्याकडे?
हा, आता 300 350 असतील.
बर.
हा,
आता व्यवसाय म्हटलं की सगळं नियोजन वगैरे असतं, तर कोंबडी पालनच का बरं करावं, हा व्यवसाय तुम्ही का निवडला?
कोंबडी पालन जो शेतीला जोडधंदा म्हणून एक कोंबडी पालनाचा चांगला पर्याय आहे.
हा हा
त्याच्यात उत्पन्न बी चांगलं आहे कोंबडी पालनामध्ये.
बर.
हा,
याआधी तुम्ही कोंबडी पालन केलं होतं का सुरुवात आताच केलेली आहे?
नाही, सुरुवात एक वर्ष झाले केलेली मी.
बर बर. कुठं पाहिलं होतं कोंबडी पालन तुम्ही आधी?
नाही, कुठं पाहिलं नाही, डायरेक्ट केलेलं आहे मी.
बर. डायरेक्ट कोंबडी पालनच का बरं, म्हणजे नेमकं कोंबडी पालनच का? कारण शेळी पालन आहे, गाय पालन आहे, म्हैस पालन आहे, कोंबडी पालनच हा व्यवसाय तुम्ही का नेमका निवडला?
नाही, कोंबडी पालनाला आपल्याकडं रेशीमचं आपले हे तुती आहे,
हा हा हा
ते वेस्टेज पाला जे आहे ते आपण कोंबड्याला बी यूज करतो त्याचा, रेशीमचा.
हा हा
त्यामुळे खाद्य बी कमी लागतंय.
हा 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 म्हणजे रेशीम तुमच्याकडे आहे, त्या रेशीमच्या हिशोबाने तुम्ही कोंबडी पालन सुरू केलं.
रेशीम आहे. कोंबडी पालन केलं.
बर, आता तुमचं हे जे शेड आहे, शेडची रचना, शेड किती बाय कितीच आहे?
हा, हे शेड हे असं 26 फूट आहे, असं 50, असं 26 फूट आहे शेड.
हा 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 बर, ह्या शेडला खर्च वगैरे आपला किती आला होता?
शेडला खर्च 2 लाख रुपये पर्यंत आलेला आहे.
2 लाख.
हा, पण आपण योजनेतून मारलेलं आहे.
बर, आता योजनेतून मारलेलं आहे का?
हा,
बर बर. आता हे जे तुमचं गावरान कोंबडी पालन आहे हे प्युअर गावठी आहे का जात दुसरी आहे आपल्याकडे?
नाही, प्युअर गावठी आहे.
प्युअर गावठी.
हा,
बर, आता हे ज्या कोंबड्या आहेत, कोंबड्यांचं नियोजन कसं असतं? सकाळपासून संध्याकाळपर्यंत खाद्याचं नियोजन कसं असतं आपल्याकडे?
आपण खाद्य यांना 2 टाइम टाकतो, सकाळी आणि दुपारी 4 वाजता एक.
हा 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 हा
हा
सकाळी आणि दुपारी एक 4 वाजता.
हा,
बर, खाद्यामध्ये आपण काय देता कोंबड्यांना?
हे आपलं ज्वारी बाजरी जे मिक्स भेटतं, मिक्स मधलं ते आपण हे म्हणतो
हा हा काय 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 देता दुसरं अजून? बाजरी सोडता?
बाजरी, ज्वारी, तांदूळ, जे मोंड्यामध्ये मोंडा मार्केटला जे मिक्स चाळणा केलेलं जे असते, हा वेस्टेज, तेच टाकतो आपण कोंबड्याला.
हा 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 म्हणजे वेस्टेज. बर, तेच टाकतात.
हा,
बर, आता तुम्ही सुरुवात किती कोंबड्यापासून केली होती? सुरुवात
सुरुवात माझ्याकडे 200 कोंबड्या होत्या.
200.
हा,
कुठून आणल्या होत्या?
ते आणले ते पालीहून.
पाली.
हा, बीड पासून एक 5 किलोमीटर गाव आहे.
बर, तुम्ही बर बर. तर कसे म्हणजे मोठ्या कोंबड्या आणल्या होत्या का पिल्ले?
नाही नाही, छोटे छोटे म्हणजे कोंबड्या बसलेले कोंबड्या होते आपले.
छोटे पिल्ले, बसलेल्या कोंबड्या, बसलेल्या कोंबड्याचे आणले
हा, लहान पिल्ले असताना जरा कोंबडीच घेऊन आलो विकत.
किती?
अशा 4-5 कोंबड्या होत्या.
हा, आणि पिल्ले किती?
हा, पिल्ले 20 पिल्ले 25 पिल्ले एका कोंबडी माग असायचे.
हा हा म्हणजे असे गावातून गोळा केले होते का एखाद्या फार्मवरून?
नाही नाही, असं घरीनच.
घरून, गावातून.
हा, खेड्यामधून.
बर बर. आता तुम्ही पिल्ले आणले, पिल्ले लहानाचे मोठे केले. सध्या तुमच्याकडे ह्या तुमच्या गावरान फार्म जे कोंबडी पालन फार्म आहे त्यामध्ये म्हणजे मांस विक्रीसाठी तुम्ही काम करताय का अंडे विक्रीसाठी?
नाही, दोन्ही पण, मांस विक्रीला बी चालू होतं आणि अंड्यासाठी बी चालू होत आपल्याला.
बर, काय रेट आहे आपल्याकडे अंड्याला?
अंड्याला सध्या 12 रुपये 15 रुपये चालू रेट गावरान अंड्याचा.
12-15.
हा,
बर, ह्याचं मार्केटिंग कसं करता? इथं विक्री होते का बाहेर घेऊन जाता?
नाही, इथं जागेवर घेऊन जायचं आपल्याकडून.
जागेवर. आता तुमचं शेतामध्ये फार्म आहे, इथं गिराईक कसं येतं तुमच्याकडे?
नाही, आता इथं मेन हवे इथूनच आता बोर्ड लावलेला आपण हवेला, पिंपळनेर नाथापूर रोड आहे.
हा हा बर, कुठला हवे? बर बर. हा,
हा, जाणार येणारे बोर्ड लावल्यामुळे इथं जागेवर घेऊन जायचं आपल्याकडून अंडे.
कॉल करून तुमच्याकडे येतात.
हा,
बर, तर आपल्याकडे सध्या सरासरी अंडे किती निघते?
आता हे 100 अंडे निघते सरासरी माझ्याकडं.
100 अंडे.
हा
बर, दररोज डेली विक्री होते कधी?
हा, डेली डेली विकतात.
डेली विकते. बर बर.
आता थंडीमुळे अंडे शॉर्टेज पडायला लागले, उलट मागणी जास्त पण अंडे कमी.
बर, आता मागणी जास्त आहे आणि शॉर्टेज अंड्याचं आहे सध्या.
हा.
बर, आता भविष्यामध्ये तुमच्याकडे असा मोठा प्लॅन आहे का बरं? आता 500 कोंबड्या म्हणले तुम्ही, आता 200च राहिल्या, मागणी जास्त आहे, मग काय आहे का प्लॅन तुमचं वाढवण्याचं?
प्लॅन आहे. आता हे साईडनी आपल्याला जाळी मारून घ्यायची.
हा हा हा
हे 200-300 फुटाचं अंतर असेल.
हा हा
साईडनी जाळी मारून घेऊन आपल्याला यात आणखी वाढवायचे नंतर.
बर, आणि आता हे जे कोंबड्या आहेत तुमच्याकडे, कोंबड्याला कसं गिरायक असतं तुमच्या कोंबड्यांना?
कोंबड्यांना आपण नगाने विकतो तिथं.
काय नग विकता तुम्ही?
कोंबडी 500 रुपये विकतो.
हा हा
कोंबडा 600-700.
म्हणजे जसं साईज आहे त्यानुसार.
हा.
बर, आणि हे कोंबड्या पण जाग्यावर विक्री करता का?
हा, जाग्या जाग्या.
बर बर. आता तुम्ही सांगितलं सुरुवातीला की आम्ही मार्केटमधलं जे वेस्टेज आहे ते वेस्टेज आम्ही या कोंबड्यांना खायला देतो. जसं की आपलं मोंढ्यामधलं धान्य असतं, त्या धान्याव्यतिरिक्त तुमची तर जवळच शेती आहे, तुम्ही सांगितलं तुती आहे, तर तुतीचं काय म्हणजे तुतीचा पाला वगैरे यांना टाकता का?
हा, पाला.
बर, त्यांचं कसं असतं, कधी टाकता ते पाला वगैरे तुम्ही?
पाला तर आपण बॅच झाल्याच्या नंतर जे शिल्लक पाला राहतो त्यानंतर कट करून कडबा कुट्टीमध्ये टाकल्यानंतर ते बारीक होतो.
हा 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 हा
बारीक टाकून मग नंतर मध्ये टाकून द्यायचं आपल्याला.
बर बर बर. आता काय होतंय की कोंबडी पालन म्हणलं की बरेचसे जे शेतकरी आहेत शेतीला जोडधंदा म्हणून ह्याच्याकडे एक पर्याय पाहतात आणि सुरू करतात.
हा.
पण काय होतं, बऱ्याचशा कोंबडी पालकांचं सुरुवातीला अनुभव नसतो आणि कोंबड्या घेतल्याच्या नंतर म्हणजे पैसा असतो भरपूर आणि जास्त प्रमाणात कोंबड्या घेतात. मग काय होतं, अनुभव नसतो कोंबडी पालकांना आणि भरपूर कोंबड्या घेतात. मग कोंबड्या घेतल्याच्या नंतर त्याचे अंडे कुठं विकावं, काय विकावं असा एक म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये नसतंय काही, अंडेच विक्री होत नाही.
हा.
तसं झालं का तुमच्याकडे?
नाही, आपल्याकडे तसं काय झालं नाही अजून.
बर, तुम्ही मार्केट बघूनच समजा.
हा, मग अगोदर त्याचा मार्केट पाहिलं मी अंड्याचा.
हा हा
हा, मग आता कसं आहे, पुढचा मार्केट बघूनच आता आपल्याला वाढवायच्यात. ते अंड्याचं याचं मार्केट बघूनच आपण कोंबड्या पालन वाढवणार आहेत.
हा हा. बर बर. आता तुम्ही ते खाद्य देता, पण तुमच्याकडे फीडचं वगैरे खाद्य आहे का कोंबड्यांसाठी?
नाही, फीडचं नाही वापरू आपण.
फीडचं काहीच यूज करत नाही.
नाही ना, फीडचं नाही.
बरं, आता हे तुमच्याकडे हे तुम्हाला भांडे लावलेले दिसते, भांडे काय आहे?
हा, हे पाण्यासाठी भांड आहे.
हा हा
तर आपण असं पाणी टाकायला भरपूर म्हणजे टायमिंग लागत होता, कारण हे कोंबड्याला जास्त पाणी लागतं गरमीचं, उन्हाळ्याचं.
हा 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 हा
त्यामुळे आपण डायरेक्ट टाकी बसलेली आहे 500 लिटरची.
हा हा हा.
ह्या टाकी वाटप पाणी ऑटोमॅटिक पाणी सिस्टीम आहे.
म्हणजे हे जे तुम्ही भांडे लावले फक्त पाण्यासाठी हे भांड्याचा यूज आहे.
हा, पाण्यासाठीच.
बर, आता तुमच्याकडं समजा जे कोंबड्या आहेत, कोंबड्यांना लसीकरण वगैरे काय नियोजन असतं आपल्याकडे?
नाही, गावरान कोंबड्याला लसीकरणची गरजच नाही शक्यतो.
गरजच नाही.
नाही नाही.
बरं, काय समजा बाय चान्स आता तुम्ही कुक्कुटपालन केल्यापासून काही आजार वगैरे आलता का कोंबड्यांना?
हा, नाही, आजार कधी येतो देव्या म्हणून येतो, डोळे सुजतेत वगैरे.
हा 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 बर,
हा, त्याच्यावर त्याला औषध भेटतं.
मग ते औषध वगैरे तुम्ही देता आणि दुसरी लस वगैरे काही दिलेली नाही कसलीच?
हा, पाण्यात थोडं औषध द्यायचं त्यांना. दुसरी काय नाही लस.
तर कोंबड्यांना तुमच्या आतापर्यंत काही मर वगैरे काही अनुभव?
नाही ना, दुसऱ्या अजिबात नाही, मर नाही आलेली काही.
बरं, आता अजून एक महत्वाचा प्रश्न सर, काय होतं, तुम्ही इथं मला बांबू बांधलेले दिसतेत आणि बांबूवरती तुमची बाईट सुरू आहे, त्यासोबत मला जाता येता कोंबड्या अशा फिरलेल्या दिसतात.
हा.
हे काय नियोजन आहे नेमकं?
नाही, हा हे गावरान कोंबड्याला एक खासियत आहे की ते खाली बसत नाहीत रात्रीच्या वेळेस.
हा हा हा
ते जेवढ्या खाली कोंबड्या आहेत त्या सगळ्यावर बांबूवरती अँगल वरती वर जाऊन बसतात.
हा अँगल वरती पण बसतात का?
हा, वरती पण बसतात जाऊन ते.
म्हणजे तुमचं जे शेड आहे ते शेड सगळ्या कामाला आलं म्हणायचं.
हा, शेड कामाला आलेले.
अशा पद्धतीने जर समजा शेतकऱ्यांनी शेड केलं तर नक्कीच गावरान कुक्कुटपालनामध्ये फायद्याचा असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो पहा, ह्यांचं शेडची रचना जर तुम्ही बघितली, वरती जे अँगल आहेत त्या अँगल वरती पण ह्या ज्या कोंबड्या आहेत कोंबड्या बसल्या जातात. आणि इथं जर तुम्ही बघितलं, आपण कुठल्याही गावरान कोंबडी पालनामध्ये पाहतो असे बांबूचे प्रकार तुम्हाला आढळतात, तसाच प्रकार या फार्मवरती आहे. सर अजून काय सांगता बरं, गावरान कुक्कुटपालन जे आहे, आता आपण जर पाहिलं तर तुमच्या शेतामध्ये बरीचशी जागा आहे साईडनी, पण तुमच्या सगळ्या कोंबड्या मला सध्या ह्या तुमच्या शेडमध्ये आहेत.
हा,
आता ह्याला आपण मुक्त संचार नाही म्हणू शकत, हे अर्ध बंद दिसतं.
नाही
तर काय सांगता बरं, तुमच्याकडे एवढा पेस आहे तरी पण तुम्ही शेडमध्येच का बरं कोंबड्या कोंडलेल्या आहेत?
नाही, आता सुरुवातीला बिझनेस करायचं म्हणल्यावर खर्च खूप होतो ना, तर आपण सुरुवातीला कमी खर्चात चालू केलेलं आहे.
हा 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 हा
आता पाठीमागं बाहेर जाळी मारावं लागणार, आता कसं शेतात असल्यामुळं मांजरा वगैरे येतात ना कुत्रे, त्यामुळे बाहेर जमत नाहीत, त्यामुळे ह्याला जाळी मारून घ्यायची आधी, नंतर मग बाहेर सोडायचं आपल्याला.
हा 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 म्हणजे आता जाळी मारायची तुम्हाला.
हा,
बर, आता हे ज्या कोंबड्या आहेत तुमच्याकडे एवढ्या एवढ्या प्रमाणामध्ये कोंबड्या सध्या आपल्याला इथं फार्मवरती दिसतात, तर अंडे देण्यासाठी कसं नियोजन आहे यांचं, काही सांगू शकता का?
नाही, अंड्याला आपण अजून तसं नियोजन केलेलं नाहीये.
हा हा
असं हे जागा आहे साईडने, त्या साईडनेच अंडे देतात कोंबड्या.
हा हा साईडनेच जमिनीवरच समजा.
हा, त्याच्या कोपऱ्यामध्ये, हा जमिनीवर.
बर, आणि सर तुम्ही सांगितलं की तुमच्या ज्या कोंबड्या आहेत त्यांचं अंड्याचं नियोजन तुमच्याकडे नाहीये. जमिनीवरती ज्यावेळेस कोंबड्या अंडे देतात त्यावेळेस दुसऱ्या कोंबड्या ज्या आहेत त्या अंडे म्हणजे असे फोडून खात नाहीत का?
नाही नाही, फुडीत नाहीत गावरान कोंबड्या अंडे फुडीत नाहीत.
बर,
हा,
हा हा गावरान कोंबड्या अंडे फोडीत नाहीत.
नाही नाही,
बर, आता तुमच्याकडे ज्या आम्हाला अंडे दिसत आहेत बऱ्याच ठिकाणी एक अर्ध अंड दिलेलं दिसतंय.
हा, हे असं अंडे दिलेले आहेत.
बर, पहा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने कुठलंही एवढं मोठं फार्म आहे पण अशा पद्धतीने त्यांच्याकडे नियोजन आहे. फार्मची ही सुरुवात आहे. तुम्ही पहा इथं तुम्हाला दिसतंय कशी पद्धतीने अंडे जमिनीवरती कोंबड्यांनी दिलेले आहेत. कुठलीही कोंबडी त्याला कसलीही टुच्ची मारून खात नाही. हे अंडे तुम्ही पहा कशा पद्धतीने त्यांच्याकडे अंडे आहेत. आज एक राहिले. अंड्याची साईज जर तुम्ही पाहिली, एकदा दाखवा सर अंडे. हे पहा गावरान अंडे कशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो मी. पहा अशा पद्धतीने गावरान कोंबडीचे अंडे असतात. हे पहा, हे जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने तुम्हाला गावरान अंडे आहेत. बरं सर, ह्याची किंमत कितीला म्हणले, कितीला विकतात?
सध्या याची रेंज 12 ते 15 रुपयापर्यंत.
12 ते 15 रुपये.
हा.
बर, किती दिवसानंतर समजा एक अंड जे आहे ते खराब होतं हे सांगू शकता का?
अंड कमीत कमी 20 ते 25 दिवस अंड खराब होत नाही.
20 ते 25 दिवस गावरान?
गावरान अंड.
बर, कसं म्हणजे जागेवर ठेवायचं का फ्रीज मध्ये?
नाही नाही, घरी आपल्याकडं माठ असतो, जुन्या पद्धतीचा माठ.
हा हा हा
त्या माठामध्ये काही भुसकट वगैरे काय ठेवायचं, त्याच्यामध्ये अंडे ठेवायचे.
हा हा आणि किती दिवस टिकतं अंड?
20 ते 25 दिवस अंड्याला काही होत नाही.
बर, आता काही लोकांचं म्हणणं काय आहे की आम्हाला ताजे फ्रेश अंडे द्या, एक दिवसाचं जे अंड आहे, 2 दिवसाचं अंड आहे त्याला जास्त मागणी आहे आणि तुम्ही तर सांगता 20-25 दिवस. बरं, कसं शक्य आहे बरं हे सर?
नाही, आपल्याकडं अंड 20-25 दिवस टिकतं, पण आपल्याकडे एवढे अंडे शिल्लक कधीच राहत नाहीत.
हा हा म्हणजे टिकतं पण तुमच्याकडे सध्या मागणी जास्त असल्यामुळे शिल्लक राहत नाही.
हा, मेन म्हणजे शिल्लक नाहीत. हा, शिल्लक नाहीत.
बर, आणि आता हे जे अंडे आहेत तुमच्याकडे तसं माठ वगैरे काही बनवलेलं आहे का, म्हणजे कसं?
नाही, आपण कुंभाराकडून माठ आणतो ना.
हा हा
जे उन्हाळ्यात आपण पाणी पिण्यासाठी जे वापरतो तेच माठ वापरतो आपण अंड्याला.
हा हा मग आता तुमचे हे जे अंडे आहेत तुम्ही त्यात ठेवता का कसं?
हा, माठामध्ये.
माठामध्येच ठेवता ना?
हा.
बर, आता अजून एक सर की तुमच्याकडं एवढ्या मोठ्या कोंबड्या आहेत, तुम्ही सांगितलं डोळ्याला त्याला काहीतरी एक आजार येतो, देवी म्हणून असं काहीतरी आजार आहे.
हा हा.
बरं, त्या व्यतिरिक्त असं मानमोडी असं काही काही असा प्रकार आढळला का तुमच्या यामध्ये?
नाही, आपल्याकडे आता 1 ते 1.5 वर्ष झालं कोंबड्यात, पण तसा आजार काय आढळलेला नाही आपल्या, काहीच नाही.
हा, काहीच. बर, आता काय होतंय की बरेचसे जे फार्मर आहेत कुक्कुटपालन करायचं म्हणलं की त्यांना एक प्रश्न भेडसावत असतो, तो म्हणजे मरीचा. तुम्ही तर सांगताय तुमच्याकडे मरीचं काहीच प्रमाण नाहीये. बर, अजून एक आता काय होतंय की गावरान ज्या कोंबड्या आहेत त्यांना फिरून खायची सवय लागलेली आहे आणि आतमध्ये तुमच्या कोंबड्या तुम्ही बंदिस्त आहेत आणि शेडची साईज किती म्हणले तुमच्या?
26 बाय 50.
26 बाय 50.
हा
बर, आता ह्यांना मुक्त संचारसारखं जागा आहे समजा फिरतात वगैरे.
हा.
पण अजून एक की बऱ्याचशा फार्मवरती आम्ही पाहतो कोंबड्यांना असे पक आणलेले असते आणि त्यांचं पूर्ण असं होंडगुळ केलेलं असतं, पूर्ण म्हणजे अंग दिसतं आतमधलं.
त्याचं मेन कारण म्हणजे त्यांना खाद्य कमी पडणं.
हा हा
जी ते एकामेकाला चावून ते पक्क खाते त्यांचे.
हा हा
आपण तसं खाद्य कमी पडून देत नाहीत त्यांना खाण्यासाठी.
म्हणजे खाद्य कमी पडलं तरच.
कुठलं बी टाका तुम्ही खाद्य, असं म्हणजे बाजरी टाका, गहू किंवा भाजीपाला जास्त वेस्टेज बाजारामध्ये शिल्लक राहतो तो टाका तुम्ही, तो पण खात्यात ते.
हा हा म्हणजे खाद्य कमी पडल्याच्या नंतर तसं होतंय.
हा.
म्हणजे असा काही प्रकार नाही की गर्दी एका ठिकाणी जर झाली काही.
नाही नाही, गर्दीचं नाही. जेव्हा त्यांना खायला कमी पडतं त्यावेळेस ते पक्क खात्यात तोडून कोंबड्यांचे.
हा, बर. शेतकरी मित्रांनो पहा, त्यांचं म्हणणं आहे की जे गावरान कोंबडी पालन करत असताना कोंबड्यांना जर खाद्याचं प्रमाण जर कमी पडलं तरच त्यांचे पकाड त्या कोंबड्या एकामेकाच्या खात असतात. इथं पहा, तुम्हाला प्रत्येक कोंबडीवरती तेच दिसतंय.
कुठल्याही कोंबडीचं पंख वगैरे म्हणजे निघालेला तुम्हाला दिसत नाही. अशा प्रकारे हे त्यांचं हे गावरान कोंबडी पालन तुम्हाला आम्ही दाखवतोय आमच्या व्हिडिओ. सर, काय सांगता, समजा आपलं फार्म आहे, प्रत्येक फार्मवरती अंडे खाण्यासाठी म्हणा किंवा कोंबड्याच्या वासाने साप वगैरे येतात. तुमच्या फार्मवरती जी जाळी बनवलेली ती जाळीची साईज मला मोठी दिसते, त्यामधून साप वगैरे येण्याचा धोका काही सर?
नाही, धोका तर आहे, पण आपण साईडने आपण एक शेडनेट पद्धतीत सावळं बांधलेलं आहे.
हा हा हा
हे आपण रात्री काय करतो, खाली घेतो ते पूर्णपणे.
हा हा
आणि जरी अचानक काय मध्ये आलं तर कोंबड्या आळ्या संध्याकाळी आळल्यानंतर आपण इकडे येतो शेडकड, त्यावेळेस लक्षात येतं लगेच काय आहे का मध्ये.
हा हा बर, आता तुम्ही कुक्कुटपालन करत असताना तसा प्रसंग आला का कधी, साप वगैरे आला?
नाही, आतापर्यंत तर कधी नाही.
म्हणजे आलाच नाही?
नाही नाही.
बर, आता खाली एक अजून एक महत्वाचं, बऱ्याचशा लोकांचं फार्म अशा पद्धतीने मला आढळत नाहीये. तुम्ही इथं खाली जे आपल्या विहिरीला कड असतं, जी रिंग असते, तशा पद्धतीने ही रिंग दिलेली, ह्याचं काय कारण आहे, काय सांगता सर?
नाही, ही रिंग जी आहे आता हे शेतात असल्यामुळं खालून मुंगस जे असतात, मुंगस खालून उकरून मध्ये येतात, पिल्ले कोंबड्या खाण्याचे जास्त चान्सेस आहेत.
हा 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 हा
आपण त्याच्यामुळे ही साईडने एक 3 फुटाची एक पडदे बांधलेली आहे, हे बघू शकता तुम्ही.
हा हा 3 फुटाची पूर्णपणे तुम्ही हा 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 बर, आता अजून एक महत्वाचं सर, मला पलीकडे वेगळ्या कोंबड्या दिसत आहेत आणि मध्ये एक तुम्ही जाळी मारली, ते काय कारण आहे नेमकं?
त्याच्यामध्ये जाळी पण अटॅच झालेली आहे. हा. ह्याच्यामध्ये आपण जी सुरुवातीला चालू केलं त्या कोंबड्या वेगळ्या आहेत.
हा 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 त्या कुठल्या कोंबड्या होत्या आपल्या?
हा. ह्या कावेरीचा.
बर, कावेरी जात म्हणजे ते अलगच ठेवली तुम्ही.
हा. हा, त्या अलगच ठेवलेली आपण.
बर, आणि इकडे जे आहे ते हे गावरान.
हा, हे गावरान आहे.
बर सर, आता तुम्ही कावेरी केली म्हणून सांगताय, इकडे गावरान आहे म्हणून सांगताय, तर कावेरीमध्ये आणि गावरानमध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटला? तुम्ही हे गावरानच का सुरू केलं? तुम्हाला तुमच्याकडे ऑलरेडी कावेरी होत्या.
नाही, कावेरी जी आहे ना, तर गावरान एवढं जास्त दिवस कोंबडी टिकत नाहीये.
हा हा हा
हा, आणि कसं आहे, जेवढा आपण कावेरी म्हणा, RR म्हणा, ह्यांना रोगराईचं प्रमाण जास्त आहे थोडं.
हा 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 आणि त्यामुळे तुम्ही गावरान केली.
गावरानला रोगराई काही येतच नाहीये. हा, गावरान, त्यामुळे गावरान चालू केलं.
बर, आता तुमच्या ह्या ज्या कावेरी आहेत, मग आता तुम्ही गावरान केल्यात, कावेरी का बरं ठेवल्या?
कावेरी आता जसं गिरायक येईल तसं आपण विकतो समजा ते.
काय म्हणले?
जसं आपण गिरायक आलं त्यावेळेस त्या विकून टाकायच्या, त्या ठेवायच्या नाही पूर्ण
हा हा म्हणजे गिराईक आल्याच्या नंतर तुमच्या सध्या विक्री आहेत म्हणायचं कावेरी, त्या पद्धतीने तुम्ही सगळ्या
कावेरी. पूर्ण जे आहे ना आपल्याला नंतर तिकडे पण गावरानच करून टाकायच्यात.
टोटल एकत्र गावरानच करायचे. बर, आता जे नवीन पशुपालक आहेत, कुक्कुटपालन करण्याच्या विचारामध्ये आहेत किंवा कुणाच्या डोक्यामध्ये प्लॅन आहे की आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचंय, किंवा आता आपला व्हिडिओ पाहून काही लोकांना, काही युवकांना प्रेरणा भेटणार आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगता बरं, गावरान कोंबडी पालनाची जी सुरुवात आहे कशा पद्धतीने केली पाहिजे, किती कोंबड्यापासून केली पाहिजे?
नाही, सुरुवात एक अनुभवासाठी कमी 100-200 कोंबड्यापासूनच चालू केली पाहिजे.
हा हा हा
कारण तेव्हाच कळतं की खर्च किती लागतोय, आपल्याला उत्पन्न किती भेटतंय.
हा हा हा
हा, तर उगा नवीनच सुरुवात करतील नवीन आणि तुम्ही 400-1000 कोंबड्या घेताल, ते तुम्हाला खर्च जास्त होईल, उत्पन्न कमी होईल.
हा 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 म्हणजे कितीपासून केली पाहिजे म्हणले?
हा. एक 100-200 कोंबड्यापासून चालू करायला पाहिजे.
बर, आता पक्षापासून करायला पाहिजे मोठ्या का पिल्ल्यापासून करायला पाहिजे?
नाही नाही, पिल्ल्यापासून.
बरं, का बरं, काय कारण आहे?
नाही, पक्षी मोठे आणल्यानंतर पिल्ले जे आहेत ते लहानपणीपासून राहतात आपल्याकडं.
हा हा
त्याच्यामुळे त्याला रोगराई येत नाही.
हा हा
आता हे तुम्ही मोठ्याल्या कोंबड्या आणल्या म्हणजे कुठून कुठून एका जागेवर तर भेटणार नाहीत.
हा हा बरोबर आहे.
हा, अलग अलग ठिकाणी भेटतात. मग तिथं रोग असतोय, काय असतोय. तर आपल्या इथं आणल्याच्या नंतर एका कोंबडीला रोग असला तर ते आणखी अनेक कोंबड्याला वाढू शकतो ना.
हा हा त्यासाठी लसीकरण केलेले पिल्ले आणायला पाहिजे.
लहान कोंबड्या पिल्लेपासून हा आणायला पाहिजे.
बरं, किती दिवसाचं? आता काय होतंय, बरेचसे आम्ही कोंबडी पालन पाहतो, म्हणजे महाराष्ट्रामधल्या जे फार्म आहे त्यांना व्हिजिट करत असतो, तिथं गावरान कोंबडे जे असतात, समजा कोंबड्याचे पिल्ले एक दिवसाचं असतंय, 15 दिवसाचं असतंय, एक महिन्याचं असतंय. काही पिल्ले मशीनवरती बी तयार होतात आणि काही पिल्ले आपल्या गावठी कोंबड्यापासून.
हा, मशीनवर गावठी कोंबड्यापासून.
तर मग काय सांगता, एक कसं म्हणजे किती दिवसाचं पिल्लू घेतलं पाहिजे?
नाही, तसं एक तर शक्यतो आपलं गावठी पिल्ले जे तयार होते तेच घेतलेले पाहिजेत.
हा हा हा
मशीनवरच्या पिल्ल्याला लसीकरण ते म्हणजे आणखी खर्च वाढतो त्याला शक्यतो.
हा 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 म्हणजे गावाकडचे, बरं आता गावाकडचे एवढे तर कुठे भेटणार नाहीत मग.
हा, खेडे नाही नाही, मग सुरुवातीला मी म्हणतो ना 100-200 पिल्ल्यापासूनच चालू करावं.
हा हा
आणि आता हे जे आणलेले आहेत ह्या कोंबड्या आता ते खुडपाना आल्याच्या नंतर हे आपण बसवणार आहेत आणि हे नंतरच वाढवणार आहेत अजून.
हा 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 म्हणजे घरची घरीच तुम्ही तयार करणार आहे, म्हणजे घरी तयार करायला पाहिजेत पिल्ले.
हा, घरचे घरीच. हा, पिल्ले.
बर, आणि बाहेरून आणायचे म्हणल्याच्या नंतर किती दिवसाचं घ्यायला पाहिजे पण शेतकऱ्यांनी?
नाही, बाहेरून आता 20 ते 25 दिवसाचं कमीत कमी घ्यायला पाहिजे.
म्हणजे सरासरी 20 दिवसाच्या पुढचेच.
हा, कारण तुम्ही लय छोटे आणता त्याची मर वगैरे होतीच लहान असताना.
हा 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 त्यामुळं
त्याच्यामुळे थोडे मोठे 20-25 दिवसाचे आल्यानंतर वातावरण वगैरे त्यांना सूट बी होत आहे, मर होत नाही.
हा हा तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण हे आजचं गावरान कोंबडी पालन माहिती पाहिली, कशा पद्धतीने त्यांच्याकडं गावरान कोंबडी पालनचा सांभाळ केला जातो, त्यांना खाद्य कशा प्रकारे दिलं जातं, शेडची रचना किती, किती कोंबड्या आहेत, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला समजा गावरान कोंबडी पालन करायचंय तर नक्कीच अशा फार्मला तुम्ही व्हिजिट द्या आणि अशा पशुपालकाकडून माहिती घ्या, नंतरच या क्षेत्रामध्ये उतरा. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला, कसा आहे व्हिडिओ, आणि एक कमेंट करा, एक लाईक करा आणि हा व्हिडिओ ज्यांना कोंबडी पालन करायचंय अशा लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची अनमोल प्रतिक्रिया आम्हाला करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया अशाच प्रेरणादायी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.